फिर से मेरे नए व्लॉग में आप सभी का स्वागत है. I am going to Toka Siddheshwar Mandir, old Mahadev Mandir, Siddheshwar Mandir Toka. Pravara Sangam येथे नगर जिल्ह्यातून येणारी प्रवरा व नाशिकहून येणारी गोदावरी यांचा संगम झालेला असून या संगम तीरावर सिद्धेश्वर, घटेश्वर व मुक्तेश्वर ही मंदिरे आहेत. रामेश्वर हे मंदिर कायगावजवळ आहे. हे मंदिरे पुरातन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून गणले जातात. सर्व बाजूंनी तटबंदी असलेल्या सिद्धेश्वर पूर्वाभिमुखी मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिमेस आहे. प्रवेशद्वारावर नगारखाना उभारलेला आहे. मंदिराची रचना पेशवेकालीन आणि हेमाडपंथी शैलीची असून मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला विष्णूचे आणि डाव्या बाजूला देवीचे अशी अजून दोन मंदिरे आहेत. मुख्य मंदिराचे शिखर लहान लहान शिखरांनी बनलेले आहे. सभामंडप, गर्भगृह अशी याची रचना. मंदिरातले स्तंभ अगदी पेशवेकालीन शैलीचे. स्तंभावर बारवाहक यक्ष छतून तोलून धरताना कोरलेले आहेत. 2200 वर्षापूर्वीच्या बौद्ध लेण्यापासून चालत आलेली ही भारवाहक यक्षांची परंपरा पाहावयास मिळते. ब्राह्मणी लेण्यात आणि हिंदू मंदिरात काही वेळा यक्षांची जागा यक्षिणी अथवा योगिनी घेताना दिसतात. सभामंडपातील नक्षीदार छतावर कृष्णाच्या विविध मूर्ती कोरलेल्या दिसतात. अर्थात सभामंडपातले कोरीव काम इतके आकर्षक नाही. मंदिराचे गर्भगृह मात्र प्रशस्त असून आतमध्ये शिवलिंग स्थापित केलेले आहेत. शिवमंदिरासमोरील देखणा नंदी आहे, जो हुबेहूब भुलेश्वर नंदीप्रमाणे आहे. नंदीच्या पाठीवरील सुबक दोराखंड नक्षीकाम, साखळ्या, सापांचे व्यसन, नक्षीदार पट्टे, छोट्या घंटांचे वेल आणि सुंदर आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारातील जय विजय द्वारपाल असून सभामंडप व गर्भगृहात भारवाहक यक्ष आहेत. मंदिराच्या बाजूस असलेला असूर्य आहेत. बाहेरच्या भिंतीवर असलेले शिल्पामध्ये मंदिराच्या सर्व बाजूंच्या भिंतीवर रामायण, महाभारत आणि इतर पुराणांमधील प्रसंग कोरलेले आहेत. तर मंदिराच्या समोरील बाजूस अतिशय देखणी दशावतार पट्टिका कोरलेली. श्री विष्णूचे मत्स्यावतार, कूर्मावतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, रामावतार, कृष्णावतार, बुद्धावतार, कल्की अवतार असे 10 अवतार येथे पाहावयास मिळतात. For watching this video, please like and share and subscribe.